नमस्कार मंडळी, मी पूनम तुमचं पूनम किचनमध्ये खूप खूप स्वागत करते. तर बघा, आज मी बनवणार आहे वालपापडीची भाजी. या वालपापडीच्या शेंगांना बहुतेक ठिकाणी घेवड्याच्या शेंगा असेही म्हणतात. तर बघा, मी इथं एक किलो शेंगा घेतल्या आहे, त्या स्वच्छ साफ करून घेतल्या आहे, म्हणजेच निवडून घेतल्या आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहे. तर बघा, रोजचं टेन्शन असतं की टिफिनला काय द्यायचं, त्यासाठी मी आज मस्त अशी वालपापडीच्या शेंगांची सुकी भाजी बनवली आहे. तर बघा, लागणारं साहित्य बघून घेऊ. इथं मी एक कांदा घेतलाय, तो चिरून घेतलाय. एक मोठा बटाटो घेतला होता, तो पण चिरून घेतलाय आणि शेंगदाण्याचं कूट घेतलंय अर्धी वाटी आणि त्यासोबतच काही आपण गरम मसाले यूज करणार आहोत. तर बघा, इथं कढई तापवून घेतली आहे, त्यामध्ये तेल घातलंय, तेल गरम झालंय, जिरा आणि मोहरीची फोडणी दिली छानपैकी. आणि कसं आहे ना मंडळी, फोडणी छान बसली की भाजी आपोआप सुंदर होते, खायला टेस्टी लागते. त्यासाठी आधी आपण फोडणी छान देऊन घ्यायची. तर बघा, आता यामध्ये आपण कांदा पण ॲड करून घेणार आहोत. कांदा छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित, छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला कांदा हा भाजून घ्यायचा आहे. तर तुमच्याकडे या शेंगांना काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि तुम्ही कशी बनवतात ही भाजी ते पण नक्कीच कळवा कमेंटमध्ये. तर बघा, यामध्ये आपण बटाटो पण ॲड केलेला आहे, तो पण आता व्यवस्थित आपण तेलामध्ये फ्राय होऊ देणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघतात हे पण कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि कसं आहे ना, माहीत आहे का मित्रांनो तुम्हाला, तुम्ही व्हिडिओ तर बघता पण लाईक आणि कमेंट करायला विसरतात. तर तुमचा एक लाईक हा खूप बहुमोलाचा आहे, तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळणार. तर बघा, तोपर्यंत आपले बघा इथं बटाटो आणि कांदा हा छान फ्राय झालेला आहे. तर आपण व्यवस्थित हे आलटून पलटून परतवून घेणार आहोत. तर बघा, यामध्ये मी आता काही मसाले ॲड करून घेते. तर इथे घेतले एक चमचा धनेपूड, एक चमचा गरम मसाला आणि दोन चमचे इथं मी लाल तिखट घातलंय. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता आणि अर्धा चमचा हळद घातली. तर तिखट हे आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. पण कसं आहे ना मैत्रिणींनो, न खाणारी ही भाजी नक्कीच खाणार अशा पद्धतीने बनवली की. तर बघा, आता मी ह्या शेंगा ज्या तोडून घेतल्या होत्या त्या आता या भाजीमध्ये ॲड करून घेते. आता यांना आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय.
शेंगा स्वच्छ करताना व्यवस्थित बघून घ्यायचं शेंगा जेव्हा आपण निवडतो, कारण की किडे वगैरे निघू शकतात, त्यासाठी एक एक शेंग ही व्यवस्थित बघून निवडून घ्यायची. ही एक टीप तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. तर आता मी हे अशा प्रकारे भाजी मिक्स करून घेणार आहे. आता आपण यावर झाकण झाकून घेऊ आणि एक वाफ काढून घेऊ. म्हणजे झाकण झाकल्याने आपली भाजी ही पटकन शिजणार आणि वाफ वाफवल्यामुळे तर लवकरच होते. मी ही भाजी ना पाणी न टाकता बनवत आहे. तुम्ही पाणीही ॲड करू शकतात, पण मी पाणी न टाकता ही भाजी बनवली आहे, कारण माझे टिफिनवाले जे दादा आहेत ना त्यांना एक वेळ सुकी भाजी आणि एक वेळ रस्स्यावाली भाजी लागते, म्हणून मी आज त्यांना ही भाजी सुकी दिली आहे. तर बघा मंडळी, मी इथं जे अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलं होतं ना ते पण ॲड करून घेतलं आहे. आता त्यामुळे ना ह्या भाजीला एकदमच छान चव येणार. तुम्ही ही अशाच प्रकारे नक्की ही भाजी बनवून बघा. तर बघा आपण एक वेळा अजून परत वाफ काढून घेतली आहे आणि आता आपली भाजी ही परफेक्ट रेडी झाली आहे. एकदम छान ही शिजली आहे. एक थेंबही पाणी न टाकता आपण ही भाजी बनवली आहे. तुम्ही हे नक्कीच ट्राय करून बघा. आता बघा इथं आपण खूप सारा धनिया टाकला आहे, म्हणजेच कोथिंबीर आपण यामध्ये टाकून घेतली आहे. तर मैत्रिणींनो, आशा करते तुम्हाला माझी ही रेसिपी पण नक्कीच आवडली असेल. रेसिपी आवडली आहे तर एक लाईक करा, छान अशी कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला अशा नवीन नवीन रेसिपी बघायला मिळणार. तर मैत्रिणींनो बघा इथं आपली भाजी रेडी झाली आहे. तुम्ही पोळीसोबत, भातासोबत किंवा भाकरीसोबत ही भाजी खाऊ शकतात. तर काळजी घ्या मैत्रिणींनो, खात राहा, खाऊ घालत राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you.